बाई भांडे आवरेले आता, आता झाडू मारते, यांचा डबा द्यायचे, ते जातील कामावर आता इतक्यात. प्रीतीच झुळझुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी, रोमांची सर्वांगी गेले मी राहुनी, प्रीतीच झुळझुळ पाणी. हा जीव वेडा होईल थोडा थोडा, प्रेमाचा हा रंगू देवडा साजना, मी तुझी मोहनी कामिनी, प्रीतीच झुळझुळ पाणी. झाडं मारलं बाई, डबा द्यायचे, कुठं गेले काय माहिती, टाइम कामावर जायचा वेळ झाला, आलंच नाही अजून बाई, कधी येते काय माहिती आता.
चाल बा, कामावर जायला उशीर झाला, नऊ वाजून गेले, दहा वाजता ड्युटी. अरे मनीषाचा आवरत का नाही काय नाही, लवकर डबा टायमिंग करीत नाही काय नाही. बरं पाहतो, जातो पाहतो आता डबा झालाय का नाही, म्हणजे मग निघून जायला. मनीषा, अगं डबा झाला का?
काय हो आले का तुम्ही?
अहो, आलो का माझ्या आवत ना, पोरं निघून गेले माझे जोडीदार.
हा आणते आणते, अहो आणते ना. किती टाइम, किती वेळ वाट पाहिली मी तुमची वाली.
अहो, वाट पाहिली म्हणजे मला काही काम होती.
हे घ्या, घ्या ना.
बरं ऐक, आता इड सगळं आवरून घे.
हा
हा
आवरलं ना सगळं, झाड बिड मारलं पा, सगळं स्वच्छ केलं, आता कपडे धुतले, भांडे घासले, आता काहीच काम नाही ना.
चालेल, मी आता सहा वाजता ड्युटीवरून येतो.
हा हा मग मी थोडासा घास कापून घेईन, मग चित्रबाला आवरून घेईन, आता बाकी काहीच काम नाही ना मला.
हा हा चालेल चालेल, जाऊ का मग मी?
हो चालेल, हा जाऊ.
तू आवरून घे, लय उन्हात नको हिंडू.
हा नाही नाही नाही, आणि या तरी मला फोन करा मग.
हा आराम कर. हा करील करील, चाल जाऊ का?
हा आणि लगेच येऊ नका माघारी.
नाही ना, अगं तिकडे मा बापाची कंपनी का, जाऊ का?
हा हा जावा जावा मग. हा चला बाई, काम आवरले आता, सगळं झालंय, आता आपण मस्तपैकी फोनवर बोलून घेऊ सोमासोबत, म्हणजे दिवसभर आता फ्री एकदम निवांत झाले. कुठं गेला याचा नंबर? इकडे सावलीला बसू म्हणजे ना आपण मस्त गप्पा मारता येईल त्याच्यासोबत.
हॅलो बाई, उचलं का ना का? हॅलो, हा सोमा कुठे रे? कुठं मळ्यात गेला का? अरे काय सारखं काम करीत राहतो, माय आठवण भेटून येते की नाही तुला? हा का? मग कधी जायचं पिक्चरला? असं का रे? वेळ काढ ना, काय काम काम करीत राहतो. आज जाऊया ना पिक्चरला मग. आज हे मानोरा गेला ना कामावर, आता संध्याकाळी सहा वाजल्याशिवाय येत नाही ना तो. तू लवकर लवकर आवर, मग आपण जाऊ. हा काय रे, मीच फोन करत आहे तुला, कधी वाटतं की नाही फोन करावं बाईला, बोलावं. हा का? <laughs> मानवराला रे येडच नाही, पिक्चरला घेऊन जावं, कधी बसावं, कधी फिरायला घेऊन जावं, आईस्क्रीम चारावी. नुसतं काम करीत राहतो आणि असं नुसतं मग येडागत हिंडत राहतो. हा मग? हा का? अहो तो नाही येणार आता, मला माहिती आहे ना. ते सांग मला म्हण, मी सांगितलं त्यांना, मला येताना फोन करा, म्हणजे कळलं ना ते आले का नाही ते. हा का? मग मग कसं जायचं आईस्क्रीम खायला? आवरलंय ना माझवालं, संध्याकाळशिवाय येणार नाही ना ते आता. हा का? असं कसं काय? अरे खरंच सांगू राहिले तर नाही येणार संध्याकाळशिवाय, ते येडे आहे नुसतं.
कोण आहे? पाहू फोन, पाहू फोन पाहू.
अहो का ते फोन?
अगं फोन दे ना दोन मिनिटं.
अहो का तो फोन?
कोणाला सांगत होती संध्याकाळ पोत येणार नाही?
अहो मी माझ्या मैत्रिणीला बोलत होते, कुठं व्हिडिओ पाहत होते, कुठं त्याला म्हणत होते, त्यांनी संध्याकाळपर्यंत येणार नाही म्हणले, कामं पडले बाई.
तू माझ्या का फोन तर दे.
फोन माझा, मी तुमच्या फोनला हात लाविते का?
अगं माझ्या नाही लावीत, पण मग कोणाचा नंबर आहे पाहू दे ना.
अहो नाही ना, ते मैत्रिणीशी बोलत होते ना, तिला सांगत होते.
मैत्रिणीशी बोलत अशी होती का ते कामावर गेले आणि मी घरीचे एकटे.
अ मग? अ मग?
हं?
तू माझ्या फोनला हात नाही लावायचा, मी माझ्या फोन नाही देणार.
नाही देणार म्हणजे काय?
नाही देणार.
देवाना मला सुद्धा आबोधी दिली पाय बरं. निम्म्या रस्त्यावरून मी तुला पाहायला इड आलो. अय मनीषा, फोन पाहू दोन मिनिटं मला
फोन नाही देणार मी. तुमच्या फोनला हात लावते का? नाही ना.
चेक तर करू दे.
काय चेक करायचं माझा फोन? मी तुमचा फोन हात लावते का? तुम्ही कामावर गेले होते ना, मग घरी काय आले?
घरी माझा मोबाईल घरात राहिला इसरून म्हणून आलो.
तुम्हाला ठेवायला कोणी सांगितलं होतं? मी माझा फोन नाही देणार.
अरे तुझा फोन नाही देणार पण तो अरे तुझ्या अंगात किती नखरे आहे बाई.
नाही देणार. काच नखरे?
हा, अरे दुसऱ्यांसंग फोन हो बोलती तू, तुला काहीतरी गोटम्यात आहे बाहेर.
मी नाही म्हटलं ना, मी माझा फोन नाही देणार आणि माझ्या काय गेटमेट नाही, तुमचंच काय त्रास असेल म्हणून तुम्ही आले मग माघारी.
अरे माघारी आलो म्हणजे मा फोन करत राहिला.
तुम्हाला फोनची काय गरज होती? मग आता कामावर गेले होते ना, मग जायचं ना मग.
कामावर गेलतो, तुला माहितीये का पेट्रोल पंपावर फोन लागत असतो, फोन प्ले मारायला लागत तेव्हा पेट्रोल पडत.
मग पैसे घेऊन जायचं होतं.
पैसे तर नाही कॅच आणेल काढून.
मग सकाळी दिलेले काय केले? सकाळी दिले होते ना मी तुम्हाला.
ते गेले दुधात न्यायच्या त्याच्या.
का ते दुधात गेले?
मग दूध आणलं नाही का तुला सकाळी?
आणि मग माझ्या पाकिटमधनं घेतले ते पैसे कोणी घेतले?
ते जाऊ दे, ते कुठे गेले असतील ते नाही माहिती. तू कोणाशी बोलत एवढं सांग.
अहो म्हणले ना, मैत्रीशी बोलत होते.
तुझा फोन तर दे माक.
फोन बिन नाही काय घ्यायचं आता तुम्ही सांगितलं ना फोन देणार नाही म्हणून.
तू ये ना जास्त शाप पडली बाई, बर का? तू ये ना घरात चाल एकदा, चाल.
नाही, मी नाही येणार.
तू घरात चाल, मा फोन तर पाहून दे.
तुमचा फोन द्यायचंय का?
हा कुठे हा वय जा.
इथंच थांबा, मी आणून देते. कुठे ठेवलाय फोन तुम्ही?
तिथंच असेल पाय.
काय बाय, हा माणूस कुठून आला माघारी काय माहित. मस्त म्हणलं दिवसभर गप्पा माराव्या, मध्येच टपकला. बाय हो, हे घ्या तुमचा फोन. कुठे गेले? हे घ्या तुमचा फोन.
आण आण लवकर, उशीर झाला.
तुम्हाला तर निमित्तच लागत हो. हे घ्या.
फोन दिला तो, पण आता आहे ना बर का मनीषा, मी काय कामावर जाणार नाही.
हा. हा. काय? काय? आणि मग काय करणार आहे करत?
का माहितीये का तुला कोणत्या संस्थेचे फोन येते हे पाहणार का कोणता तो मांग तो कोणत्या पिस्तुल्याशी बोलती?
हा. अहो डोक्यावर पडले का तुम्ही? मी माझ्या मैत्रिणीशी बोलत होते म्हटलं ना.
तो म- म्हातारीशी बोलत नाही, म्हाताऱ्याशी बोलत नाही. तू कोणीतरी तो बॉयफ्रेंड हायेत.
अहो नाही ना.
अरे हाये, नको हसल्यावारी लावू. मा एक तर टेम्परेचर.
अहो नाही हो, माझं पिल्लू नाही ना, खरंच नाही ना, असं नका ना करू.
अरे काल माझं पिल्लू करते मी बाहेर गेल्यावर तू इकडे घरात काय उद्योग करते हे मला सांगून करते का?
मी जाईन बरं का मा माहेर निघून मग कायमची.
अरे हे मायाचं ब्याव मला ते दाखवू राहिली तू.
मी आता सांगते, मी बापाला फोन करून घेऊन मी निघून जाईन मग.
हे कर तो बाप कोणत्या लायकीचा आहे, बोलून घे त्याला वय.
खरंच फोन करीन ना.
अरे कर ना.
आणि मी निघून जाईन मग.
खरं तू तो बापाच्या पोची तर कर फोन वय.
हा, मग मी माझ्या दादालाच फोन लावीत.
हा, कर. या आईचा दादा येऊ दे तो दादाला.
हॅलो हॅलो दादा,
ये म्हणा टपक्या.
काय करता हो? जीव राहिले का दादा? तुम्ही इकडे येताच हात धुवायला
हा हात धुवायला इकडे या, तिकडे पाण्याचा दुष्काळ पडलाय.
आले का? लवकर या पटकन, हे मला लय हाणू राहिले.
हा लवकर या लवकर.
तो बाप येऊ राहिला का?
हा मग येऊ राहिले ना.
काय म्हणा?
म्हणे येतो म्हणे लगेच, सकाळ बेतच पाहतो म्हणे आता.
अरे बेत पाहतो, येऊ दे ना, मा बेत पाहिला लय दिवस.
हा मग येऊ दे ना मग.
येऊ दे येऊ दे, वाट पाय आता कवा येतो कवा नाही.
हा येऊ दे. हा येतील येतील, तुमचं बेतच पाहते ना आज.
गे- बोलवेल ना त्यांना.
हा बोलविले ना.
चालेल चालेल, येऊ दे.
तुम्हाला सांगू राहिले मी कोणाशी बोलत नव्हते बोलत नव्हते मैत्रिणीशी बोलत होते तर लगेच म्हणे तू याला बोलत होती, त्याला बोलत होती, तर काही गेट पॅन्ट सांगते ना दादाला येऊ दे.
अगं तसं नाही, तो दादा काय मोठा एवढा हे नाही पडला असा बाईगिरी त्याची. त्या दादाच्या कानपटात होतो तो पुरीला असे वळण होते, मग मला द्यायचीच नव्हती ना, सांगतो ना त्याला.
तर मी सांगू राहिले ना मग.
अरे पहिले पण तो वळण तू सोडित नाही, तुला लग्न झालं तरी याची अक्कल नाही. हम्म?
मी कोणाशी बोललेच नाही तर.
अहो कोणाशी बोलले नाही मग फोन दे ना, चेक करतो ना. मला कोणाशी बोलत नाही, त्याला बोलायला इथे येऊ दे त्यांना.
फोन घ्यायचे नाही. हा
चल.
येऊ दे ना मग.
दादा चालतं रे. हा पोरीला लय त्रास लावलाय जावायला.
ती आपली बहीण आहे तिथं तिकडं पाहू जरा आता.
याच्याकडे हा याच्याकडे पाहावं लागेल. बऱ्याच दिवसापासून एवढा हुंडा दिला याला. हा
दाजी का हो?
दादा तू बी आला का?
राम राम.
बघ ना नुसतं संशय घेऊन
मग आता
या असे या इकडे या इकडे या.
राहिले, नुसते भांडून राहिले.
काय तुम्ही त्रास द्यायचं काम चालू केलंय?
अहो काय त्रास द्यायचं काम चालू केलंय. असे वा असे वा.
हा?
हा असे होत.
हा?
आता या बाय, तू काय लहान नाही हा, तू दोन पोरांचा बाप झालाय आणि तो बाप तो संघच आणलाय.
मग मग आता मग आता तुम्ही आधी तक्रारी केली, आणलंच गरजेचं ना आम्हाला.
बरोबर आहे, महापोरीला त्रास होतोय मग आम्ही येणार.
दोन मिनिटं माझं दोघं ऐकून घेते का?
मग आता ऐकूनच घेतो ना आम्ही तुमच्यावालं.
हा बोला.
बरं या बा, तुमच्या पुरीला त्रास असा मी कधीच देत नव्हतो, दिला का इडून माग?
नाही
पण तिला आहे ना भाऊ कोणाचे फोन यायला लागले ते मी आज पाहिले.
अहो नाही हो,
फोन येणारच नाही आता. आमच्या पहिले लहानची मोठी नाही.
आमची पोरगी आमची आहे, तिथं काही करू शकत नाही.
अरे
मी सांगू राहिले मला फोन मैत्रिणीचा आला होता, तिच्याशी बोलत होते, म्हणे नाही यालाच बोलत होती, तुझं गेटमेट आहे आणि ते नाही, मला राहायचंच नाही आता इथं, मला निघून यायचं
नाही, आता आमच्या पहिले लहानची मोठी झाली, आम्हाला माहिती आहे ना.
एक काम कर भाऊ, वागवायची तर वागव, न तर मी मा मा घरी घेऊन जातो.
तुमच्यासोबत,
आमचे दोन लेकर सांभाळून गेली.
आईला तुलाही चढीक बोलायचं आहे रे.
सडीक बोलायचं नाही भाऊ, भाऊ
हा?
मला राहायचंच नाही दादा, मला यायचंच आहे घरला, मला इथं नाही
पैसे खर्च करेल.
अरे याचा तू आणि तो बापाचं बघुल्यासारखं झालं.
राहायचं त्याच्यासोबत.
अरे तुला हुंडा दिला हुंडा.
पैसे घेतले पन्नास हजार रुपये खान खान
अरे उंडा
मग
वाजून तवा.
तुम्ही काय उपकार केला का? तेवढं माझ्या कवच म्हणून तुम्ही दिलं.
अन काय आहे तुमच्याकडं?
हा भाऊ
काय तो भावाला काय झालं बोला ना.
बोला ना म्हणजे आता तुम्ही आता काही बोलायला लागले त्यात महत्व नाही ना भाऊ. अर्थ आहे का?
अरे काय बोल, अरे काय बोलायला लागलं म्हणजे?
मग आता तुम्हाला आता
चल तू पोरी घे आणि चाल निघून आपल्या आपल्या गावाला.
मी आता घेऊनच जाऊ शेवटचं
मग
अरे तुम्हाला दोघांना एवढंच जमलं आयुष्यभर, तिचा कधी तुम्ही परपंच वाहून नाही देणार.
टेपला आली म्हणले मग परपंच व्हायसाठी दिली का ती का आता आम्हाला न्यासाठी दिली होती तुम्हाला.
अरे नाही वाहून देणार. अरे बापाचे प्याता प्याता दिवस गेले, तो शाळ्या वळता वळता दिवस गेले, आणि काला बोलतो बापुला तू.
मग आता आता काय इलाज आता त्याला?
भाऊ दहा लाख मेंढ रे माझ्या दारात.
असू दे मेंढरा तो दारा, ते काय मला नाही आणायची घरी.
हा
तुमच्या पुरीला वळण लावा पहिले.
ए, आम्हाला चांगलं चोळा नाही, तुम्हाला नका शिकू, आम-
वळण आमच्या गाडीला.
ए ए बडबड नको कर बघ सोने.
मला राहायचंच नाही, चाललंय आता. हा
ये मारू नको.
हा हो, मारू नका हो. ए, पाहिली का काठी?
ए बा, ए डोक्याला ताण नका देऊ तुम्ही, आधीच ताण वाढला.
हं. आमच्या दारात सापडेल भाऊ.
ही
आता पाहिलं का तुमच्या देखत हात मा- उचली तर मग रोज किती मारत
मग
आमच्या देखत तुम्ही बाहेर जावा तिकडे घरी.
असन.
नकत घालीन
तिकडे गेले होते लय चोळचाळ करता तुम्ही.
आणि चांगला कूस करीन.
अरे कुस करील म्हणजे, अरे तो सारखे असे काही क भेटले मला. हं?
वा.
मग भेटले आम्ही का तुमच्या माग आलो होतो का आमची पोरगी करून घ्या म्हणून?
ओय, तुला मी पसंत केलंय तू.
हा मग पन्नास रुपये का दिले? पसंत केलं म्हणूनच दिले ना.
मी काय तुझ्या मांग इंडाय नव्हतो आलो.
हा मग मी आले होते का?
हा, आणि तु- तुला जायचंच आहे का?
हा जायचंच आहे मला, नाही राहायचं.
आणि मग चल बेटा, चला
जाऊ घेऊन आम्ही. चला.
हा जा गे जा.
निघा.
ए वय जाय तू बी. ए
चल दादा.
जाऊ घेऊन चला. चल बाई चल.
नाम्या फाम्या
चला.
या आईचे नमुने दोन पोरगी आहे ना. चल. काय झालं माहितीये का? हिच्या बापाची आणि हिच्या भावाची काय मत मला धमकी ऐकू ऐकू मी कंटाळलो. अहो ए- त्यांचा विश्वास आहे हिच्यावर, मा नाही ना विश्वास येऊ राहिला की मार बसून जर याला त्याला फोन करती म्हणजे मा आत्मा काय म्हणत असेल, चायला जुरू जुरू मारायचं काम झालं. हिला रातचे बाराला फोन यायचा. हं? आणि ती गपचीप अशी कट करून सांगितलं होती, पण त्या आईला फायनलच करतो मी. थांब, आईला जातो आता कोणी ना घरात जातो, पाणी तरी पितो, मरत जाऊ.